ओव्हरटॅक करायला गाड्या लागी राहणार समोर नाही, त्यामुळे आम्ही मग चढवतीला आम्ही काय ओव्हरटॅक करू शकणार नाही. चान्स भेटणार तर आपण ओव्हरटॅक करू. तर गाडी मापाला ऐकर राहणार, तुम्ही देखू शकतास. तर अरे बारी मग इसनी ना एक नंबर आनंद वाटणार गाईस, एक नंबर आनंद वाटणार. बेकार भारी भारी व बेकार म्हणजे ना एवढी भारी भारी ना तुम्ही देखा डायरेक्ट बेकार आणि घालेलो कामच एक नंबर फर्स्ट क्लास काम येईल. आणि आम्हाला पुरा भारी वाटणार, थंडा थंडा वाटणार. आणि आपण फायनली नांदुरी विभाग महिला गेलो होतो. देखील आपला समोर ती शिराय ना तो देवीना डोंगर, देखील देवीना डोंगर. तर ड्रायव्हर सांगत आया भाऊ तुम्हाला गाय हवं तशा आम्ही ना पुरा निघला गब गब. जाळीना काम किती भारी करेल देखा ना. हाय गाईज, लांब प्रवास अथांग समुद्र आम्ही पार करलेलं आणि एकदम थोडा राहिलं आपला वणीने देवीना दर्शन देवासाठी. बघा तुम्ही आपण एंट्री करीत गेलं वणीनी गडवर तर एकदम भारी रस्ता आता चकाचक होई ग्यात. त्यानंतर लाईटा बी लागली जात, लाईटा प्रत्येक लाईटवर त्रिशूल आणि डमरूना हवं. आम्ही फायनली आपला त्या तुम्ही देखा रोपवे तर आपल्याला जावान येमई देखल्या एक वर्ग एक खाली राहिने आपल्याला येमा आज प्रवेश करा ना. तर आपल्याला फ्रेश व्हा ना गाईज. आणि आपण गेलो जा ज्या ठिकाणी आपण पार्किंगला आलो ना तंग. आणि तुम्हाला मग देखाड देऊ मार्तंड ऋषीना जो डोंगर आहे ना तो तंगली कानी सर्वाशी देखील देखाड आणि काय कोणाला आवश्यकता नाही, पण मग देखाड राहना मस्त व्ह्यूज दिशी राहना. आणि त्यानंतर देखील या डॅमने जवळ ना परिसर एवढा भारी हिरवळ. तर चालेल जो नाही तो येदाना फरार होई घ्यात, एवढा मग फरार होई घ्या त्या जो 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 एका एक अंगली कोपराला आणि एक त्यानंतर तो चांगला कोपराला तो आप देख सकते हो अशा कर रहा है ना तो हे दिखा रहे हे. तर चालेल मंडळी, आपण फ्रेश व्हायचं आणि मग आपण देवीना दर्शन लिहासाठी आपला जो रोपवे व ट्रेन ट्रेन मध्ये जावानं व आपल्याला. तर चालेल कंटिन्यू व्हिडिओ मला गेला व्हिडिओ आवडवा तर लाईक नक्की करजा आणि आपण जर चॅनलवर नवीन असता तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करजा, काय पैसा नाही लागत गाईज. आणि एक जण नाही तुम्ही या परत या नको एकशे वीस. तर चालेल हो तिकीट घर आणि आता तिकीटनी गर्दी व तर आपला दादूस तिकीट काढी राही ना. आयुष्य मग कोणी बी फर्स्ट टाइमच अनुभवले, तुम्ही चढणार वास काय नाही, पण आपण फर्स्ट टाइम जाणार वज. कंटिन्यू व्हिडिओ मला गिराय बरोबर नाही अठे मन जाना पडा रोप मग बसान राही ना. तर देखील गाईज हो, तर वाटत रोपवे मग बशीन जाना पड ना.
आम्हाला मग साखरपुडा करीस.
हा पूजाला पूजाना साहित्य येत ना.
डायरेक्ट बोला.
तर या ठिकाणी पूजेना साहित्य वगैरे सर्व तुम्हाला जी लेवान होय ती लेऊ शकतास.
लगे लांब बोला नाही डायरेक्ट
आणि वरली तालवर जाणं होय तर या इथं
व्हिडिओ कॉल करता.
हा रोपवे या साईडला रामना तिकीट चक्कर घेतात. तर या ठिकाणी फिरव आता मग काय नाही काय तर ती काय धर राखनेल. हा मला वाटतं ते त्यांना जशा गोल फिरी ना आम्ही अशा निघू तशा, पण तशा काय होता नाही, बरोबरच नाही. आणि जर जास्त गर्दी राहिली तर वेटिंग करणारा रूम या ठिकाणी मग. आणि रोपवेकडे जाण्याचा मार्ग देखील आपण रोपवेकडे घ्या फर्स्ट टाइम अनुभवली राही ना अनट लागत तेवढी गर्दी व. तर या ठिकाणी बुटा आवराने सर्व प्रतिजोड तीन रुपये. तर अशी गोष्ट वर्षात आपली गाडीला बांध येता ती परवडता. प्रत्येक ठिकाणी मनी इज लेवाना का तर चालेल. या ठिकाणी आपण प्रसाद बी घेऊ आणि आपल्या शूज वगैरे ठीक या ठिकाणी काढू. आपण लिहि ना मस्तपैकी प्रसाद.
नाही ना, चांगलं हा पाहिजे.
तर एवढा भारी बनाडेलं ना मस्त वर रस्ता व तुम्ही देखू शकतास आणि खाल रोपवेना मार्ग व थोड्याच वेळात रोपवे येईल. तर आपल्याला आता व बसाना तेव्हा तर तेनामुळे मग आपल्याला वर सरना पडी. ही राहिनी कोणता तालवर बसाला रा चालेल यट बसू. तर काही जो पहिला व या ठिकाणी आपण बस आणि जवळपास इला गेलं देखल्या होते ना ट्रॅक आणि रोपवे इला गेलं हे देखल्या आपण येवात बसणार होतं तगडा दिसर भाऊ. तर येवात भरपूर बसेलत भाविक नीचे बी आहे. तर फायनली ओपन व्हाय जायला गाईज. कृपया दरवाजा हात लावू नये, म्हणजे सर्व ॲटोमॅटिकच. आपण पहिला टाइम एंट्री करणार. एक नंबर. हो तर आमना एक जणांना मी मिस कराय ना भुरादाजीला, तर तो जो आम्ही सोबत राहणार तर एकदम भारी वाट. आणि आज तो ऊन येईल नाही त्याला मिस कराय ना, तो राहणार ना एकदम मस्त वाट. तर असो आज तो ऊन येईल नाही पण आपण उन्हाव हे माझी एन्जॉय मानली ना. तर चालेल मग. हा
आपला का
कशा काय वाट रा मस्त वाट. आम ना पहिलाच टाइम आहे ना, दुसरा टाइम आहे. तर पहिला अनुभव गाईज आमना आणि पुरा भारी वाटी राही ना आम्हाला. वातावरण बी एकदम थंडावं. तर तुम्ही गर्दी देखा गाईज, बेकार गर्दी व आणि कैन दर्शन व्हाय पड कैन नाही. दर्शन व्हाय ग्या आपला दर्शन व्हाय घ्या.
तर तुम्ही गर्दी देखा भाऊसन. आणि आम्ही भीड मजूर जुरू जाई राहिना नळकी राहिना कासव निघत आणि त्याला जर तव कासव निघत जायला कोणी रड कोणी पड एक ना त्या काय पुरा कुदी राहणार अशी पुरा कुदी राहणार रे भाऊ. तर गाईज देवीना दर्शन बंद काय सात सात वाजता ना सात म्हणजे आता सहा छप्पन झाले. तर गाईज आपल्याला आरतीचा टाइम सापडेल म्हणजे देवी आता दर्शन दर्शन बंद कर दिला आणि त्यानंतर आपल्याला आरतीना दर्शन होईल. तर आपला काळू भाई लवकर येताना देखू शकतास गर्दी आडमाप.
सप्तशृंगी माता के, बोला अंबे के. तर मंडळी जमते मशा रेंगते रेंगते कासवणी चालणी एवढा उन्हावा आपण पण आपल्याला एवढा की आरती सापडी आरती सापडी जायला होती आणि जीव होती चांगला निसाठी वा.
देवी ते खाजा
तर फायनली मंडळी आपण गडवरीला गेलो होतो आणि आता थोड्याच वेळ मग आईना दर्शन होणार होईल का हो ना, फक्त आपल्याला ना तट पाय पडायला जाऊन मेन होता, बाकी काहीच नाही. देखील जमते मशाना रेंगते रेंगते टपात गेलो होता, पूर्ण लाईन पार करीस नी. हा मग वय जा ना, त्याला काय सोशल मीडियाला जमाना आहे आते, त्याशिवाय पर्याय नाही. तर काय फायनली आपलं दर्शन वय जायलं आणि दूर निघली ना तेवढा बरा नाही तर ना काय नाही ढकली घेता पूर्ण अशा नाही ना दर्शन लेवा ना का नाही लेवा ना तो पंचायत पडी जा. तर फायनली आपण कशा तर लिधा तर ना पूर्ण म्हणजे ना आता जावा ना कडे रोपवे इधर से हमारा तिकीट या कटा है. तर पूर्ण अंधार पडी जायला आणि ना अशा दर्शन लिधा ना मी ब गाय गायवर लिधा दर्शन, पुरा मोकळा दर्शन आहे आपला.
पण पुरा मोकळा दर्शन आहे ना.
पण ग चालता ना ते ना मुळे मग कशा गाय गाय मग ते ना मग काय डोळा भर देखा ना दूर नाही देखील ना आणि आगडं जावा ना तेव्हा मग हे करा ना.
कवान देखायचा
तर यदा बाहेर पुरा अंधार पडी जायला आणि आता आपण चाल ना आपला तिकीट काढेल बायपास रोपवेवर, बरोबर आहे नाही. आणि वातावरण देखा तुम्ही गाईस ए वन आणि रोपवे कोणती पद्धतीनं तुम्ही देखील शकतास. तर पहिला टाइम आम्ही कराय ना एक नंबर मोठला मोठला चाकात भाऊ एक नंबर. आणि ना ती देखा इरायनी आहे, ए कशी इरायनी ना तुम्हाला समजावा का नाही समजा पण इरायनी अंग. तर ना नाही पेक्षा शेवट झाला पुरा बाहेर दर्शन व्हायचं जायलं आपला.
अंगाई पाकी भारी पडली थोडी थोडी.
आणि आता थंडी अशी येणार, आपण काही जाणेल नाही.
उनी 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 देखा.
उनी उनी उनी. तर एक नंबर मजा आहे गाईज. तर त्यामुळे मग ना पहिला आपला एक्सपिरियन्स होता.
कॅमेरा कॅमेरा
हा, तर आता एकदम स्लो स्लो हे देखा, ऑटोमॅटिक तुम्ही याला दर्शन नको बरं, ऑटोवरच म्हणे हा चा. तर पूर्ण आपला लक्झरीस टाईप बनाडेलं आरसा बिरसा आणि ऑटो तुम्ही देखू शकतास. या देखल्या फायनली दर्शन करीन आपण बसणार. चालणे आता जावाला एकदम फास्ट जा. हाऊ व्ह्यूज पोसा डायरेक्ट मोबाईल सांग बिजी. या साईडना वातावरण देखा. व्हीआयपी गेट खुलणार आणि आपण बाहेर जाई राहणार. फायनली गाईज आपण दर्शन लिसनी खाली उतरणार. हाय, आज ना ब्लॉग थोडा मोठा होणार गाईज. आपण ली राहणार मस्तपैकी प्रसाद बघितलेस ना घरनी ये साला. कारण कशा गाईज, ज्या वेळेस आपण कडे फिरायला जायचं ना तर प्रसाद लीच जावा घरना असा करता म्हण. तर ते नामुळे मग ना आपण ली राहणार प्रसाद या ठिकाणी, ज्या ठिकाणी आपण काय करला फ्रीज वगैरे काढला ना अठाईच देवीला आपण पूजासाठी साहित्य लिहिदेल आणि आपण प्रसाद ली राहणार अठाई एक्झिट एक्झिट. तर आता आपल्या पावत्या जमा होतील, ज्या तिकीट काढेल ना आपण ती तिकीट जमा होईल आहे. बोला तिकीट तिकीट तर यात आपण जमा करतोय.
बोला तिकीट
तर या ठिकाणी तिकीट जमा होतंय. समाजा रय पका लाय का म्हण. चला फायनली गाईज आपण आलो बाहेर.
देखील हाय फायनली गाईज आपण आता हो ना जेमतेम आणि ना आपल्याला आपली गाडी लेवायला जाणी पुरा रात बुडी जायला हं? तुम्ही देखा लाईटा लाग्यात आमना नाही अखा जगना लाईटा लाग्यात जगना नाही म्हणजे आपला जग जंग अंधार आहे ना तंग लाईटा लागी जायला. आणि मंदिर ना पूर्ण लाईटा व्हायवत. तर चालेल गाईज. आणि आपण पार्किंगनी ठिकाणी लागेल वजा. तर अं, या ठिकाणी पार्किंग व आणि आपल्याला आपली गाडी काढा आणि डायरेक्ट जावा नाव. तर चालेल. तर गाईज आपण आता गाडी काढी राहणार मस्त आणि खूप वेळ वय जायला आपल्याला, त्यामुळे मग आपण गाडी काढीशनी जा जा. तर गाईज आता आपण निघेल वजट आहे आणि आपल्याला घर जायला नाही पेक्षा तरी साडेदहा अकरा वाजणार आहेत. आपण जवळपास सव्वा आठला निघणार आहे. चालेल मग.